मी काय घेणार आहे तुम्हाला ती दाखवते. बघा, मी बाहेर आलेले इकडं. हे इकडं प्रज्ञाचे पप्पा आणि हे इकडं दादू आहे. प्रज्ञा नाही आली, आम्ही तिघ जणच आलो. तर तुम्हाला मी दाखवते आता मी काय घेणार आहे.
चालली अर्चना दुकानामध्ये आता.
चला.
हे बघा काय काय घेते अर्चना, बघू आता.
हाय सर्वांना, बघा मी शेगडी घेतलेली आहे आणि कुकर पण घेतलंय. ते तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवते.
हा,
हा,
हे बघा अर्चनाने काय काय सामान घेतलंय. मला असंच आणलं तिनं, बोलली चला आपल्याला जायचंय बाहेर. आणि ते बघा काय काय घेतलं, आता तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर.
आता तुम्हाला घरी गेल्यावर आम्ही नक्कीच दाखवू. चला चला, पाऊस यायला लागला.
दाखवतो आता घरी गेल्यावर. हे बघा काय काय घेतलंय तिनं काय माहिती. आता खूप सारं सामान घेतलंय, बघू घरी गेल्यावर. आधी मला बोलली चला पाणीपुरी खायला जायचंय, आणि पाणीपुरी म्हणून बघा तिनं काय केलंय.
चला लवकर
खायचं बोलली आणि इकडे घेऊन आली मला बाहेर. आणि शेगडी कुकर काय काय घेतलंय काय माहिती. आता चला तुम्हाला दाखवतो आता घरी गेल्यावर. हाय ना दादू, मम्मीने आपल्याला कसं उल्लू बनवलंय ना. तर चला भेटू घरी गेल्यावर. आता आलो तर आपण घरी. हे बघा, हे आला दादू, हे इकडे आल्या मॅडम.
शेगडी
मांजर घरातच होती आपली.
खोला टाळा.
तर चला आम्ही खोलतो लॉक.
तर हे बघा मी काय घेऊन आलेले आहे. हे आहे कुकर आणि ही आहे शेगडी. तर मी तुम्हाला बाहेर चालले मी आता, तिकडून आल्यावर तुम्हाला दाखवते.
दाखव ना आताच खोलून पटकन.
दाखवू का? अगोदर कुकर दाखवते. हे बघा कुकर, हे आहे कुकर आणि ही तर शेगडी आहे. शेगडी आपल्याला फिटिंग करावं लागेल, पण तरी पण मी तुम्हाला दाखवते थोडं खोलून. तर चला मी तुम्हाला आता दाखवते शेगडी. हे बघा, ही आहे आता आपली शेगडी. आता मी खोक्यामधून काढू का नको? काढू.
तर बघा शेगडी कशी आहे नक्कीच कमेंट करून सांगा.
ही बघा आपली शेगडी. तर बहिणीनं भावांनो कमेंट मध्ये मला नक्की सांगा शेगडी कशी आहे आणि कुकर बी कसा आहे. तर आता मग आम्हाला जायचे बाहेर. आता आपण शेगडीला आणि कुकरला हळद कुंकू लावू, कारण पहिल्यांदाच नवीन गोष्ट आणलेली आहे आपण.
खूप बहीण भाऊ मला कमेंट करत होते, ताई तुम्ही शेगडी चेंज करा, तुम्ही दुसरी शेगडी घ्या. मला पण खूप इच्छा होती दुसरी शेगडी घ्यायची, तर आपली ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. आणि बघा मी शेगडीला हळद कुंकू पण लावलाय आणि कुकर पण मला नवीन घ्यायचा होता, कारण माझा पहिल्याचा कुकर खराब झाला होता, त्याच्या शिट्या होत नव्हत्या. मी खूप कंटाळून गेलते त्या कुकरला. तर बघा मी कुकर पण नवीन घेतलेला आहे आणि शेगडी पण घेतलेली आहे. तर बघू आता आपण शेगडी लावून कशी चालते. तर बघा आपल्याला शेगडी सोबत लायटर पण भेटलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा चाकू पण आहे. तर चला आता आपण बघू अगोदर शेगडी लावून कशी सगळी शेगडी चालते. हे बघा हे लायटर.
वाव.
तर बघू शकताय तुम्ही फ्रेंड, मी शेगडी दोन्ही पण लावलेल्या आहेत आणि खूप छान अशा शेगड्या चालतात. माझी पहिली शेगडी पण होती पण ते खूप स्लो चालत होत्या, मला स्वयंपाकाला खूप टाइम व्हायचा. बघा शेगड्या आता मी चालू केल्यात.
शेगडी.
दादू हाय कर, इकडे बघ.
तर चला आता पटकन मी नवीन शेगडीवर चाय बनवते.